जगभरात गणपती बाप्पाची वेगवेगळी नावं आहेत. भक्त बाप्पाला गजानन, विघ्नहर्ता, गणपती, ekdant, सिद्धिविनायक, गणेशा आणि गौरीपुत्र अशा विविध नावांनी संबोधतात. मात्र तुम्हाला माहिती आहे का भगवान गणेशाच्या या वेगवेगळ्या नावांमागे काय कथा आहेत त्या? चला तर मग आज जाणून घेऊया भगवान गणेशांना संबोधल्या जाणाऱ्या या ekdant नावामागे नेमकी काय कथा आहे. तुम्ही जर कधी गणपतीची मूर्ती काळजीपूर्वक पाहिली असेल तर तुम्हाला त्याचा एक दात तुटलेला आहे असे लक्षात येईल. त्यामुळे गणरायाला ekdant असे म्हटले जाते. ekdant या नावामागे दोन कथा आहेत. त्यापैकी एका कथेनुसार वेद व्यासांनी गणेशजींना महाभारत लिहिण्यासाठी आमंत्रित केले आणि मदत मागितली. तेव्हा गणेशजींनी त्यांच्यासमोर एक अट ठेवली होती, जोपर्यंत वेद व्यास बोलत राहतील तोपर्यंत गणेशजी कथा लिहित राहणार. वेद व्यास बोलणे थांबवताच भगवान गणेशही त्याचवेळी महाभारत लिहिणे थांबवतील आणि निघून जातील. वेद व्यासांनी श्री गणेशाचा हा मुद्दा मान्य करून महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. सुरुवातीला गणपतीने मोरपंखाने महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. महाभारताचे लिखाण करताना मोरपंख मध्येच तुटले, म्हणून सतत लिहिण्याच्या अटीवर टिकून राहण्यासाठी गणपतीने त्याचा स्वतःचा दात तोडला आणि अखंड लेखन करीत राहिले. तर दुसऱ्या कथेनुसार गणेशाने भगवान परशुरामांना एकेवेळी शिवनिवासात प्रवेश करू दिला नव्हता, तसेच ध्यानात व्यग्र असलेल्या भगवान शिवालाही भेटू दिले नाही. त्यावेळी संतप्त परशुरामाने गणपतीचा एक दात तोडला होता, तेव्हापासून त्याला ekdant म्हटले जाते.